नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत खमंग आणि काटेरी आणि अप्रतिम चवीची चकली. अगदी भाजणीच्या चकलीसारखी ही चकली बनते, कशी ते आता आपण पाहूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे घेतले आहे मेजरमेंट कपने तीन कप मुरमुरे. सध्या पावसाळा आहे त्यामुळे हे मुरमुरे थोडे गरम करून घेतले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पावडर करून घेऊया. मुरमुऱ्यांमध्येच घालायचे आहे हे अर्धा कप डाळवं. झाकण लावू आणि याची अगदी बारीक अशी पावडर तयार करून घेऊ. हे पहा, अशी ही पावडर येथे तयार झाली आहे. किंचित रवाळ अशी पावडर आपल्याला हवी आहे आणि ही तशीच झाली आहे. आता येथे एक छोटा चमचा जिरे, एक चमचा धणे, अर्धा चमचा ओवा. आता हे तीनही थोडेसे गरम करायचे आणि याची मिक्सरमधनं पावडर करून घ्यायची. आता हे गरम करून घेतले, थंड झाले आणि बारीक करून घेऊ. एका मोठ्या बाउलमध्ये हे मुरमुरे आणि डाळव्याचे पीठ ओतून घेऊया. त्यामध्ये घालू अर्धा चमचा लाल तिखट. यामध्ये आता घालू मीठ, धणे, जिरे आणि ओवा याची पूड. त्याबरोबरच एक चमचा पांढरे तीळ आणि दोन चमचे तेलाचे कडकडीत मोहन. तेलामुळे हे आता पीठ गरम झाले आहे. आधी उलथण्याने सगळे मिक्स करून घेऊ. त्यानंतर जे मोहन घातले ते संपूर्णपणे या पिठाला चोळून घेऊ. आता यामध्ये घालू पाव चमचा हळद. हळद घातल्यानंतर पुन्हा हे सगळं मिक्स करून घेऊ. आता या पिठाला थोडासा खड्डा करून घेऊ आणि त्याच्यामध्ये कोमट पाणी घालूयात. फार गरम पाणी घ्यायचे नाहीये, कोमट पाणी यामध्ये घालून हा गोळा आता मळून घ्यायचा आहे. लागेल तसे थोडे थोडे पाणी घालत हा गोळा मळून घ्यायचा आहे. फार घट्टही नाही आणि फार सैलही नाही. चकलीचे हे पीठ आता भिजून तयार झाले आहे. यावरती झाकण ठेवू आणि दहा मिनिटे हे असेच ठेवून देऊ. आता हा चकलीचा साचा घ्यायचा आणि त्याला आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचे, म्हणजे चकलीचे पीठ आतल्या बाजूने चिकटत नाही. दहा मिनिट झाले आहेत. यातला एक गोळा काढून घेऊ आणि सोऱ्यामध्ये भरून घेऊ. आता सोऱ्याने चकल्या तुम्ही पेपरवर घालू शकता किंवा बटर पेपरवरही घालू शकता. मी येथे प्लेटवर घातले आहेत. प्लेटवर घातल्यामुळे चकल्या तेलात सोडायला खूप सोप्या पडतात. मस्तच, किती सुंदर चकली पडतीये काटेरी, अगदी तुम्ही बघू शकाल. आता या चकलीचे बाहेरचे टोक आणि आतले टोक बंद करून घ्यायचे, म्हणजे चकली तळताना उलगडत नाही. किती सुंदर काटेरी चकल्या पडता आहेत बघा.
इथे मी चार चकल्या करून दाखवल्या आहेत. अशाच आता सर्व चकल्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. गरम तेलामध्ये आता चकली सोडायची आहे. इतके छान होतात ना या चकल्या, चवीला तर अगदी मस्तच लागतात. हाय हीटवर पहिले तेल अगदी गरम करून घेतले आणि त्यानंतर मीडियम फ्लेम ठेवून आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. बुडबुडे कमी झाले की चकली उलटून घ्यायची आहे. छान अशी सोनेरी रंगावरती चकल्या तळून घ्यायच्या आहेत. चकली आता तळून झाली आहे, त्यातलं तेल निथळून घेऊ आणि काढून घेऊ. चकलीचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी सुरेख असा कलर त्याला आलेला आहे आणि काटेही अगदी अप्रतिम असे आलेले आहेत. आता याच तेलामध्ये उरलेल्या सगळ्या चकल्या मी तळून घेते. ही चकली करताना ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या अगदी तंतोतंत पाळा. म्हणजे याच्यामध्ये चकलीचे पीठ भिजवताना जे पाणी सांगितलेले आहे ते कोमटच ठेवायचे आहे. याच्या आधी या चॅनलवरती भाजणीची चकली कशी करायची याची रेसिपी मी दिलेली आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपल्याला जर या पद्धतीने चकली बनवायची असेल तर यामध्ये जे मेजरमेंट सांगितले आहे ते अगदी परफेक्ट आहे, त्याप्रमाणेच मेजरमेंट घेऊन चकली करावी. रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ही रेसिपी करून पहा. आवडली असेल तर मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. एक चकली मी मोडून दाखवते, तिच्या आवाजावरूनच पहा किती कुरकुरीत आणि खमंग झाली आहे. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.